नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. काही दशकापूर्वी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होऊन सिडलेस नावाची फळभाजी बाजारामध्ये उपलब्ध झालीत. या संशोधनाचा खूप कौतुकही झालं. ही सगळी फळं खाण्यासाठी, भाजीसाठी वापरण्यात आलीत. हा सिडलेस प्रकार अत्यंत चांगला म्हणून त्याचा स्वीकार केला गेला. अगदी 50-60 वर्षापूर्वी डाळिंबातल्या बियासुद्धा बऱ्याचशा कठीण आणि कडक होत्या. काही दशकापासून हे डाळिंबाचं बीसुद्धा कमकुवत आणि मऊ झाले आहे. द्राक्ष या फळामध्ये सुद्धा कडक बी होती आणि आज सिडलेस द्राक्ष म्हणून ज्याच्यामध्ये बीच नाही अशी वस्तुस्थिती आहे. पेरू या फळामध्ये सुद्धा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये बी होतं, आज ते कमीत कमी बियांचं आहे. वांग्यामध्ये सुद्धा बियांचं प्रमाण कमी झालं आहे. त्याचं कारण संशोधनाच्या प्रक्रियेतून निर्माण होणारा सिडलेस प्रकार आहे. या प्रकारात त्या फळांची चव बदललेली नाही किंवा खायला ते अत्यंत सहज सोपी झालेली आहेत. लहान मुलांसुद्धा वृद्धापर्यंत प्रत्येकाला सहजपणे खाता येतात. त्याच्यामुळे ती लोकप्रिय पण झाली आहेत. पण मला आठवतं त्यावेळी ग्रामीण लोक असं म्हणत होते, ज्याच्यामध्ये बी नाही त्याच्यामध्ये कस नाही, असं एक साधं वाक्य होतं. पण त्याकडे फारसं कोणी लक्ष दिलं नाही. आणि शिवाय ही सिडलेस असलेली फळं आकाराने मोठी झाली आणि त्यामुळे खाण्याचे एक समाधान त्यातून मिळण्याची शक्यता निर्माण झाली. पण हे खरोखरच योग्य आहे का हा प्रश्न तसाच शिल्लक राहतो आणि त्यासाठी आपण या विषयावर काही चर्चा करणार आहोत. शालेय अभ्यासक्रमात सजीव कुणाला म्हणावं याबद्दलची व्याख्या केली जाते आणि मग सजीवांचे गुणधर्म कोणते याची एक यादी तयार होते. त्यामध्ये शेवटचा सजीवातला जो गुण आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये प्रजनन करण्याची क्षमता असते. याचा दुसरा अर्थ असा की प्रजनन करण्याची क्षमता ज्यामध्ये नसेल तो परिपूर्ण सजीव ठरत नाही आणि म्हणून संतती होणं हे एक प्रकारची प्रतिष्ठा होती. संतती नसणं हे काहीसं समाजामध्ये कमीपणाचं लक्षण होतं.
त्यामुळे सजीवाचा हा गुणधर्म, ज्याला आपला वंश पुढे निर्माण करता येऊ शकतो अशी क्षमता आहे, त्याला सजीव म्हटलं गेलं. हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपण सहजपणे शरीरामध्ये एखाद्या गोष्टीची कमतरता निर्माण झाली तर ती भरून काढण्यासाठी त्या सदृश पदार्थाचे सेवन करत असतो आणि ते सत्य पण आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः विसंगती आहे असं म्हणता येणार नाही. जेव्हा पैलवान लोक शरीरातला मांस वाढावं म्हणून बहुधा मांसाहार करतात, त्यात चुकीचं असं काही नाही. अगदी आत्ताच्या काळामध्ये काही औषधं म्हणून सुद्धा याच पद्धतीने न्यायाने दिली जातात. शरीरामध्ये कॅल्शियम कमी झालं आहे म्हणून कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात आणि त्यांच्या सेवनाने शरीरातल्या कॅल्शियम वाढतं असं म्हटलं जातं. पण ते ज्या चांगल्या व्यक्तीचं कॅल्शियम वाढणं आणि ज्याचा अग्निमंद झाला आहे त्याचं कॅल्शियम वाढणं याच्यामध्ये फरक आहे. त्यावर कधीतरी आपण चर्चा करू. पण शरीरामध्ये जी कमतरता आहे ती कमतरता भरून आणण्यासाठी म्हणून तशाच प्रकारच्या पदार्थाचं सेवन केलं जातं हे निश्चित आहे. शालेय अभ्यासक्रमापासून आपल्याला जीवनसत्व शिकवलेली आहेत. त्यात एक जीवनसत्व ज्याला व्हिटॅमिन के असं म्हणतात, याचे उपयोग सांगताना हे नपुसकत्व नाशक आहे असं म्हटलं गेलं आहे. आणि मग हे के जीवनसत्व कुठे उपलब्ध होतं? तर असं म्हटलं आहे की मोड आलेल्या धान्यामध्ये त्याची उपलब्धता होते. याचा दुसरा अर्थ असा आहे की मोड न आलेल्या धान्यामध्ये हे अत्यंत अल्प प्रमाणात असतं किंवा नसतं. म्हणून मोड येण्याची जी प्रक्रिया आहे ही पुनर्जीव निर्माण करण्याची आहे. म्हणून नपुसकत्वासाठी अत्यंत उपयोगाचं आहे, म्हणून त्याचा औषधी उपयोग केला जातो. सांगण्याचं तात्पर्य एकच की शरीरामध्ये ज्या गोष्टींचा अभाव असेल ती गोष्ट आपण कुठल्या तरी मार्गाने शरीराला प्राप्त करून घेतो. पण ही गोष्ट मात्र अग्निमंद असताना केली जात नाही. ही सगळी तरुण माणसं असतात. आपण नेहमी जो आहार घेतो या आहारातल्या पदार्थाकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्या असं लक्षात येईल, या सगळ्या आहारामध्ये सर्वाधिक जास्त भाग हा बीजभाग असतो. आपल्या आहारामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये बाजरी, ज्वारी, गहू, तांदूळ हे पदार्थ वापरले जातात आणि हे सगळे वनस्पतीचे बीज भाग आहेत. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो.
इतर भाजीपाला किंवा फळभाज्या या तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बीजभाग असलेल्या नसतात आणि म्हणून बीजभाग असलेला ज्याच्यापासून पुनर्जीवन निर्माण होतं असा मोठ्या प्रकारचा आहार आपण अधिक प्रमाणामध्ये सेवन करतो. त्या बीजभागापासून आपल्या शरीरातला बीजभाग ज्यापासून पुन्हा नवीन निर्मिती होऊ शकते, वंश चालू शकतो, तो शुक्रधातू निर्माण होतो हे निश्चितपणे आहे. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. या योजनेमागे समानाने समानाची वृद्धी होते हा आयुर्वेदाचा उपदेश आहे. शरीरामध्ये असलेल्या शुक्रधातूपासून संतती निर्माण करण्याचं कर्म घडून येत असतं आणि ते घडून येण्यासाठी त्या शुक्र निर्मितीसाठी ज्या पद्धतीने बीजापासून पुढची संतती निर्माण होते त्याच पद्धतीने शुक्रधातूपासून नवीन जीव निर्माण करण्याचं सामर्थ्य वाढवण्यासाठी शुक्रधातू हा चांगला असावा लागतो, हे निश्चितपणे सर्वांना मान्य आहे. या पार्श्वभूमीवर शुक्राला जी अनेक पद्धतीने आहारातून मदत मिळते त्या मदतीने हा शुक्रधातूचं पोषण चांगल्या प्रकारे होत असतं आणि ती मदत मिळताना मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या आहारामध्ये बीजभागाचं मोठ्या प्रमाणात सेवन केलं जातं. आता प्रश्न असा निर्माण होतो, जर हे सीडलेस प्रकारची फळं, फळभाज्या या निर्माण झाल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचं सेवन करायला लागलो तर कदाचित त्यातून आपल्याला हवं तेवढं पोषण शुक्रधातूचं पुनरुत्पादन करण्याचं कर्म कमी होण्याची शक्यता आहे. आणि मग कालांतराने जर शरीरामध्ये सीडलेस प्रकारची अन्नधान्याची उपाययोजना मोठ्या प्रमाणात करण्यात आली तर माणसंसुद्धा काही प्रमाणात सीडलेस होत जातील आणि त्यांच्यामध्ये सजीवाचा जो एक गुणधर्म आहे, नवीन शर्म निर्माण करण्याचं सामर्थ्य आहे, ते नष्ट होण्याची शक्यता आहे. ती शक्यता लगेचच निर्माण होणार नाही, कारण इतर बीजभागाचा आपण सेवन करत असतो, त्यापासून शुक्रधातूमध्ये पुनर्निर्माण करण्याचं सामर्थ्य येतच असतं. पण हळूहळू त्यांच्यामध्येही काही विकृती निर्माण झाली तर कालांतराने यामुळे माणसंही सीडलेस होऊ शकतात, त्यामुळे संततीवर परिणाम होऊ शकतो, हे यावरून लक्षात येतं. संतती निर्माण करण्याच्या बाबत असलेल्या आजारांचं प्रमाण हे दिवसेंदिवस सबंध जगामध्ये वाढत चाललेलं आहे. त्याचे हे एक कारण असू शकतं. सीडलेस संशोधन करून निर्माण केलेली वनस्पतींची जाती प्रजाती असली तरीसुद्धा त्याचा या प्रकारे शरीरावर उलट परिणाम अनेक वर्षानंतर झाला तर ही गोष्ट दुःखदायक होऊ शकते. म्हणून आपण त्या पद्धतीने बीजभागयुक्त असलेले चांगले फळ किंवा ज्या फळातील बीज पुनर्निर्माण निर्माण करू शकेल अशी असतील तरच ती अधिक चांगली असू शकतात.
त्या बियापासून जर पुन्हा निर्मिती होणार नसेल तर त्या फळांच्या सेवनाने आपल्याला आपल्या शरीरातील बीजभाग चांगला निर्माण होणार नाही, याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.